ॲनिमल राजचे प्राणी कल्याण सहाय्यक देशमुख आहे. हे आमचे डॉक्टर चव्हाण सर आहेत. एक अर्धा एक तासाभरापूर्वी सर्पमित्र मान्य दीपक इंगळे यांचा फोन आलेला आमच्या ॲनिमल राजच्या इमर्जन्सी नंबरवरती की असं असं सिद्धेश्वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान बुधवारपेठ येथील बगीच्यामध्ये एका मांजामध्ये कावळा अडकलेला असं त्यांचा फोन आलेला. त्यानंतर आम्ही दुसऱ्या कॉलवरती होतो. ते कॉल अटेंड केल्यानंतर आम्ही या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं तर कावळा एका जमिनीच्या 80 फूट उंचावर एका झाडाच्या मांजामध्ये कावळा अडकलेला होता आणि कावळा धडपड करत होता. तो स्वतः निघण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही निघायची ताकद त्याला पोचत नव्हती. मग आम्ही दीपक इंगळे आम्हाला कॉल केला तर आम्ही या स्पॉटला पोचलो. त्यानंतर आजूबाजूचे आमचे मित्र लोक आणि दीपक इंगळे यांच्या सहकार्यानं त्या मोठ्या कावळ्याचा जीव वाचवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि शेवटी तो मांजातून आम्ही त्याला मुक्तता केली. मुक्तता करून आता याला बघितलं आम्ही, पूर्ण एक्झामिनेशन वगैरे केलेलं आहे. कुठं थोडी जखम वगैरे होती त्याला आम्ही ट्रीटमेंट केलं आहे. पुढील एक्झामिनेशनसाठी आणि पुढील उपचारासाठी आम्ही आमच्या ॲनिमल राहाच्या ऑफिसला घेऊन जात आहे. त्याला ऑफिस करून आमचे ऑफिसमध्ये आमचे डॉक्टरवर सर याला ट्रीटमेंट करतील. ट्रीटमेंट केल्यानंतर व्यवस्थित झाल्यानंतर परत त्याला आम्ही निसर्गाच्या सान्निध्यात त्याला रिलीज करू. धन्यवाद.